ज्या कॉर्नरिंगला तो इन्सिडेंट घडला मुंब्र्याला, त्याच टायमिंगला पुष्पक एक्सप्रेस I think जात पास होत होती.
किती पण तुम्ही ऑटोमॅटिक डोअर लावले तरी प्रवाशांची गैरसोय जोपर्यंत तुम्ही नवीन लाईन चालू नाही करणार त्याच्या व्यतिरिक्त काही सॉल्व्ह होऊ शकत नाही.
पण इथून पुढे म्हणजे मला नाही वाटत की माझी स्वतःची इच्छा की मी आता अ, सोडतो इकडचा जॉब because of trains, प्रवास आणि या सगळ्या गोष्टींमुळे आणि गर्दीमुळे.
कल्याणपासूनच गाड्या भरून येतात, त्यामुळे कुठल्याही मध्ये मॅडम कोणी चढल्याच्या नंतर तो लटकलेलाच असतो.
त्या ठिकाणी गाड्यांना पण खूप गर्दी असते आणि ट्रेन लेट असतात, त्यामुळे लोकांना घाई असते कामावर जायची.
सकाळी माणूस गेला, संध्याकाळी घरी येऊ याची शाश्वती नसते.
मी डेली ठाणा ते दादर प्रवास करतो फास्ट लोकलने. आज जी मुंब्र्यामध्ये घटना घडली त्याला रिस्पॉन्सिबल आयदर प्रवासी पण आहेत आणि रेल्वे प्रशासन पण म्हणता येईल, कारण ज्या कॉर्नरिंगला तो इन्सिडेंट घडला मुंब्र्याला त्याच टायमिंगला पुष्पक एक्सप्रेस I think जात पास होत होती आणि जे प्रवासी फुटबोर्डवरती स्टँड होते त्यांच्या बॅगचा धक्का लागून एक प्रवासी पडला. मग त्याला वाचवण्यासाठी दुसऱ्या प्रवाशाने असा हात दिला असेल तर ते लाईनने असे तीन चार प्रवासी पडत गेले. त्याच्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना सकाळची घडलेली आहे. लटकून प्रवास करणं हे अतिशय चुकीची घटना आहे. ॲक्च्युली ते जे ऑफेन्सेबल पनिशेबल ऑफेन्स आणि त्याच्यामध्ये करता येईल रेल्वे प्रशासनाला की तुम्ही ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढवा. ज्या रुटीन टायमिंगवरती जे ट्रेन येत नाही आहेत आता प्रेझेंट पण बघितलं आता मी ऑलमोस्ट ट्वेल्व फोर्टी थ्रीची लोकलची मी वाट बघतोय. आता एक वाजून सोळा मिनिटाची लोकल लावलेली आहे इकडे, म्हणजे तेव्हापासून आतापर्यंत पंधरा वीस मिनिटं झाले इथं ठाणा स्टेशनला एक पण लोकल आलेली नाही आहे. त्याच्यामुळे ट्रेनची टायमिंग आणि फ्रिक्वेन्सी याच्याबद्दल तंतोतंत पालन केलं पाहिजे रेल्वे प्रशासनाने. आणि पंधरा डब्यांचा रेल्वेचा जो उपक्रम आहे तो लवकरात लवकर एस्टॅब्लिशमेंट झाला पाहिजे.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून त्रेपन्न मिनिटांची ए सी लोकल अंबरनाथला जाणारी धीमी लोकल आहे.
आणि जे ए सी लोकलला ऑटोमॅटिक डोअर क्लोज होतात तसे डोअर क्लोजिंगचे सिस्टीम झाले आणि रेग्युलर लोकलला केले तर I think सगळ्यात बेटर होईल.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल बारह बजकर तिरपन मिनट की AC local Ambernath जाने वाली.
रेल्वे पकडताना म्हणजे कधी कधी आम्ही हे नाही, आणि कधी हे ए सी गाडी सोडली त्यानंतर स्टेशनवर एवढी गर्दी होते की त्यामध्ये आम्हाला आतमध्ये जागा शिरायला पण भेटत नाही, एवढी गर्दी असते. ठाण्याला कुठल्या मेन मेन स्टेशनवर खूप गर्दी होते. ठाणा बोला तुम्ही, घाटकोपर बोला, कुर्ला बोला, ए सी गाडी सोडल्या, ए सी गाडी सोडल्याच्यानंतर आम्हाला गाडीमध्ये अक्षरशः शिरायला जागा नाही मिळत.
आज जी मुंब्र्याला सकाळी घटना घडली, काही प्रवासी अ, म्हणजे प्रवास करताना लट लटकून प्रवास करत होते आणि ते अ, म्हणजे त्यांचा अपघात होत ते पडले खाली, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्या अशाच कुठे गर्दीच्या ह्याच्यामुळे मॅडम ते लटकत असणार, लटकल्यामुळे माणूस गाडीमध्ये जागाच राहत नाही मॅडम. सकाळच्या टायमात एवढी गर्दी आणि गर्दी असते की माणसांची खूपच गर्दी असते. माणसांच्या ह्याच्यामुळे आत ट्रेनमध्ये आम्हाला चढायलाही वेळ मिळत नाही.
ह्या ज्या सततच्या वारंवार घडणाऱ्या घटना आहेत याच्यावर रेल्वे प्रशासनाने काय उपाययोजना केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यामध्ये ए सी गाड्या सोडतात तेव्हा मी टायमाशीर ए सी गाड्या सोडल्या पाहिजे होत्या त्या. ते कधी पण म्हणजे ए सी गाड्यांचं लिमिट पाहिजे होता एका साईडला सोडायला. आणि ह्या गाड्यांसाठी मॅडम अजून ट्रॅक पण झाले नाही आणि ठाण्यापासून कल्याणपासूनच गाड्या भरून येतात, त्यामुळे कुठेही मध्ये मॅडम कोणी चढल्याच्या नंतर तो लटकलेलाच असतो.
तुम्ही कुठून कुठे प्रवास करतात रोज?
विक्रोळी, दिवा ते विक्रोळी.
जी रोजची जी गर्दी होते रेल्वेला आणि त्याच्यामुळे अनेकांना उशीर होतो म्हणून लोक लटकत प्रवास करतात आणि आज त्याच ह्याच्यामध्ये मुंब्रा आणि दिव्याच्या दरम्यान जी घटना घडली, काही प्रवासी पडले, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, कधी कधी गाड्यांना पण खूप गर्दी असते आणि ट्रेन लेट असतात, त्यामुळे लोकांना घाई असते कामावर जायची.
तर रेल्वे प्रशासनाने यामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
ट्रेन वाढवलं पाहिजे, तर दिवा ते सी एस टी ही ट्रेन सोडली पाहिजे.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. आमचेच कलिग्स त्यात असतील किंवा अं, घटना तर खूप खूप खराब आहे. आपल्याला माहीत नाही राहत कधी काय होणार, पण रेल्वे डिपार्टमेंटकडून मदतीची अपेक्षा तर असतेच प्रत्येक वेळेस, पण नवीन उपाययोजना त्यांच्याकडून करणे गरजेचे आहे. जसे की आता त्यांनी मगाशी स्टेटमेंट दिले अधिकाऱ्यांनी की आम्ही नवीन लोकलमध्ये ऑटोमॅटिक डोअर लावू म्हणून, पण अं, किती पण तुम्ही ऑटोमॅटिक डोअर लावले तरी प्रवाशांची गैरसोय जोपर्यंत तुम्ही नवीन लाईन चालू नाही करणार त्याच्या व्यतिरिक्त काही सॉल्व्ह होऊ शकत नाही.
सांगा.
अतिशय वाईट होती. आणि हे म्हणतात की लोकांनी प्रवास करू नये लटकत, पण त्याच्याशिवाय त्यांनाही गत्यंतर नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तेव्हा काहीतरी दरवाजे लागणं किंवा स्टॅगरिंग हॉलिडे असणं किंवा असं काहीतरी उपाययोजना करून गर्दी कमी होईल याची व्यवस्था करायला पाहिजे असं माझ्या रेल्वे प्रशासनाने काय रेल्वे संख्या वाढवावी किंवा ज्या ए सी लोकल्स आहेत त्या ए सी लोकल्स ह्याच लोकलमध्ये येतात, त्याच्यामुळे आणखीन दोन गाड्यांमधला वेळ वाढतो. ते ए सी फास्टला टाकून किंवा स्लोच्या यांना व्यवस्था करावी अशी गरज आहे खूप.
माझं ऑफिस सी एस टीला आहे, तर रोज माझा प्रवास हा कल डोंबिवली ते कल सी एस टी होत असतो. तर त्याच्यामध्ये जी सकाळची घटना झाली मुंब्र्याची करून, त्याच्यामध्ये पूर्ण दुःखद म्हणजे याच्यामध्ये आपण प्रशासनाला दोष द्यायला पाहिजे, माझं पण असं म्हणणं आहे. कारण की जी घटना झाली ती चुकीची घटना झाली सकाळी, की रेल्वे प्रशासनाने याच्यावरती खूप सगळ्या जास्तीत जास्त त्यांनी हे दिला पाहिजे होता. आणि तिसरी गोष्ट अशी की नेहमी आम्ही माझं मी पण डोंबिवलीचा सी एस टी प्रवास माझा हा जवळजवळ दहा वर्षाचा प्रवासाचा एक्सपिरियन्स आहे आत्तापर्यंतचा. पण इथून पुढे म्हणजे मला नाही वाटत की माझी स्वतःची इच्छा आहे की मी आता सोडतो इकडचा जॉब because of trains प्रवास आणि या सगळ्या गोष्टीमुळे आणि गर्दीमुळे. आणि दुसरी गोष्ट, जे जे ट्रेनचा जो प्रवास आहे तो अत्यंत खतरनाक आहे आणि भीतीदायक आहे. तो कधी कोणाला म्हणजे सकाळी माणूस गेला संध्याकाळी घरी येऊ शकची शाश्वती नसते. त्याच्यामुळे मी तर स्वतः तर सोडत आहे करून पूर्ण गावी शिफ्ट होते. रेल्वे प्रशासनाने आता काय करणार, आता एकदा तरी फास्ट तरी केलं पाहिजे, नाहीतर याच्यावरती काहीतरी वेगळं त्यांनी उपाययोजना करून लवकरात लवकर लोकांची जेवढी व्यवस्थित सोय करता येईल त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे.